ते जे सत्पुरुष आहेत त्या महिलेच्याकडे रोज भिक्षा मागायला जातात आणि महिलेच्याकडे भिक्षा मागायला गेल्यावर तिला माहिती असतं की हे मोठे सत्पुरुष आहेत. ती त्यांना रोज विनंती करायची की महाराज, तुम्ही मला देखील थोडं प्रबोधन करा, मला त्या सत्संगाला तुमच्या येणं शक्य नाही, तर तुम्ही मला थोडा तरी उपदेश करा, थोडं तरी प्रबोधन करा. आणि ते जे सत्पुरुष होते, साधू होते, ते म्हणायचे की परत कधी, तिला टाळून द्यायचे, तिला सांगायचं नाही आणि निघून जायचे. एकदा असं झालं की तिची खूप वेळेस विनवणी झाल्यावर ते सत्पुरुष साधू तिला म्हणाले की उद्या मी तुझ्याकडे जेवायला येतो आणि जेवायला आल्याच्या नंतर तू मला जेवण झाल्याच्या नंतर, इथलं भोजन झाल्याच्या नंतर मी तुला इथे बसून प्रबोधन करेन. महिलेला खूप आनंद होतो, मोठी पाकसिद्धी करते, बरेच सगळे पदार्थ करते, खीरपुरीचं जेवण करते. दुसऱ्या दिवशी हे महात्मे येतात, जेवायला बसतात. ते म्हणतात की बाकी सगळं ठीक आहे, तू पान वाढ, पण खीर मी मात्र तुझ्या भांड्यात घेणार नाही. हा जो माझा कमंडलू आहे, या कमंडलूमध्येच जर तू खीर घातली तरच मी फक्त तिचं ग्रहण करेन, अन्यथा मी करणार नाही. मग ती म्हणते की द्या, मी कमंडलूमध्ये खीर वाढते. कमंडलू बघते तर त्याच्या आतमध्ये खूप सगळी घाण, कचरा, पानं पडलेली असतात. मग ती महिला आतमध्ये घेते, तो कमंडलू पूर्ण साफ स्वच्छ करते, त्याच्यामध्ये खीर ठेवते आणि मग बाहेर आणून देते. सगळं जेवण झाल्यावर ते साधू सत्पुरुष असतात, ते त्या महिलेला म्हणतात की साधं जे आपलं रोज जेवण आहे ते जेवण देखील आपण अस्वच्छ आणि मलिन घाण कचरा पडलेल्या कमंडलूमध्ये असेल तर आपण करू शकत नाही, तू वाढू शकत नाही आणि मी ग्रहण करू शकत नाही. मग इतकी ही जी मोठी सूक्ष्म अध्यात्मविद्या आहे, ब्रह्मविद्या आहे, जी मुळात एका अत्यंत शुद्ध तत्वाच्या संदर्भातली विद्या आहे, ती अशुद्ध चित्ताने कशी ग्रहण करता येईल? मग अशुद्ध चित्त म्हणजे काय, की ज्याच्यामध्ये एकमेकांच्या प्रती द्वेष आहे, तुलना आहे, मत्सर आहे. असं जर आपल्या चित्तामध्ये असेल, बघा प्रपंचामध्ये, व्यवहारामध्ये या सगळ्या गोष्टी, हे सगळे विकार असतातच, पण परमार्थामध्ये आल्यावर या प्रांतात देखील जर अशा प्रकारे आपल्याला एकमेकांच्या बद्दल मत्सर आणि द्वेष वाटत असेल तर मग आपलं हे जे परमार्थाचं क्षेत्र आहे ते सुद्धा अत्यंत दूषित झालेलं आहे असं आपल्याला म्हणावं लागेल. खेदजनक गोष्ट आहे. अशी जर आपल्यामध्ये कॉम्पिटिशन असेल की आमचा सत्संग वर्सेस तुमचा सत्संग, आमचे गुरु वर्सेस तुमचे गुरु, आमचा संप्रदाय तुमचा संप्रदाय, असं आमचं तुमचं चालू आहे आपलं, तोपर्यंत आपलं चित्त शुद्ध नाही आणि आपल्या चित्तामध्ये या विद्येचं ग्रहण होणं शक्य नाही. त्यामुळे हा द्वेष, तुलना, मत्सर मुळात या प्रांतामध्ये असणं शक्य नाही, कारण की आत्मा नावाचं तत्व एकमेवाद्वितीय आहे, एकच आहे, इथे द्वेष करायला दुसरं कोणी नाहीच. आणि हे जर खरंच कळलं, याची जर खरंच अनुभूती आली तर मग आपल्या मनात हा द्वेष राहणार नाही.